मित्रांनो, Indian Agriculture YouTube चॅनलमध्ये मी Amar Diwane आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता सध्या मी हरभरा पेरायला लागलो आहे आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ टाकला होता की हरभऱ्याला कुठली कुठली खतं पेरायची. तर त्यात मी सांगितलं होतं की गंधक, तर बेनसल्फ सूपरफास्ट हे नाव सांगितलं होतं. तर हे बघू शकता, बेनसल्फ सुपरफास्टची बॅग आहे, महाधन कंपनीचं येत आहे bensulf superfast. तर यामध्ये 90% सल्फर आहे मित्रांनो. म्हणजे सल्फरला, हे गंधकलाच इंग्लिशमध्ये सल्फर म्हणते ते. हे डाळीसारखं आपलं येतं आहे, जशी डाळ असते तशी डाळ टाईपमध्ये येत आहे, ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये. तर ही बॅग आहे 10 किलोची, ह्याचं प्रमाण एकरी 10 किलो वापरायचं. तर मित्रांनो, ही बॅग आहे. तर हरभरा पेरणी करताना किंवा सोयाबीन पेरणी करताना आपण जी खत टाकणार आहोत, समजा 1840 टाकता आहोत, 12-32-16 टाकणार असाल तर ह्यात 10 किलो गंधक मिसळ टाकायचं. तुम्ही ह्याच कंपनीचं घ्या असं काय माझं म्हणणं नाही, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही याचा उपयोग करा. यामध्ये सल्फर येतं. सल्फर म्हणजे आपलं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे प्रथम अन्नद्रव्य झाली त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य जी आहे ती कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. त्यातलाही सल्फर म्हणजे एकदम महत्त्वाचा घटक आहे पिकाचा चांगल्या उत्पादनासाठी. तर तुम्ही आता टाकली नसेल तर इथून पुढे जर पेरणी कराल तर ही सल्फर गंधक टाकायला विसरू नका. जे आपण खत टाकणार आहोत कुठलं 1840 असो, 12-32-16 असो, 10-26-26 असो, त्यामध्ये फक्त हे मिक्स करायचं, दोन्ही मिक्स करायचे आणि टाकून द्यायचं. तर जे 20-20-0-13 खत आहे त्यासोबत फक्त हे मिसळायचं नाही, कारण 20-20-0-13 खतामध्ये 13% ऑलरेडी हे गंधकच आहे. शेवटचं जे 13% आहे ते गंधकच आहे, त्यामुळे ही आणि ते गंधक कशाला, त्याचा ऑलरेडी असल्यावर हे आपण वरून डबल द्यायची काय गरज आहे. त्यामुळे 20-20-0-13मध्ये फक्त मिक्स करायचं नाही, बाकी सगळ्या खतामध्ये तुम्ही मिक्स करून टाकू शकता. तर मित्रांनो, आतमध्ये हो काय असं डाळीसारखं असतंय bensulf superfast गंधक. जर तुम्हाला याची माहिती, ह्याचा फायदा काय काय आहेत, हे कसं काम करतं आहे, याची सगळी माहिती बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो. मी चॅनलवर अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे गंधकची संपूर्ण माहिती या विषयावर, तर तुम्ही जाऊन बघू शकता. त्यावर तुम्हाला गंधकचे वापरण्याचे कुठल्या पिकावर वापरायचं, टाकायचं, त्याचं काय काय फायदे आहेत, फवारायला जमतं आहे का, बेसल डोसमध्ये किती, फवारायला किती प्रमाण आहे, संपूर्ण माहिती त्या व्हिडिओत दिलेली आहे. तर तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा आणि डिस्क्रिप्शनवर मध्ये मी त्या व्हिडिओची मी लिंक देतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.